सोलापुरात तरुणानं पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. चंद्रकांत पाटलांनी चर्चेसाठी वेळ न दिल्याचा आरोप करत त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केलाय. आपण हे दृश्य पाहतोय, पोलिसांनी प्रसंग अवधान राखून तिथे ते दाखल झाले आणि हा संपूर्ण जो अनिष्ट प्रकार होता तो होण्यापासून थांबवला. मात्र या तरुणानं स्वतःला पेटवून देण्याचा प्रयत्न केलाय. चंद्रकांत पाटलांनी चर्चेसाठी वेळ न दिल्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडलाय. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी अनिकेत यांच्याकडून. अनिकेत, सोलापुरात एक धक्कादायक गोष्ट समोर येते, तरुणानं स्वतःला पेटवून देण्याचा प्रयत्न केलाय, नेमकी काय या मागची कारण?
नक्कीच गारवी, आपण जर बघितलं तर पालकमंत्री चंद्रकांत पाटील या सोलापूरमध्ये नियोजन समितीची जी बैठक आहे त्या जे आहे ते आपल्या नियोजित कार्यक्रमा ठिकाणी जात होते, परंतु जो बाहेर तरुण होता त्याने वेळ मागितली होती आणि ती वेळ मिळत नसल्यामुळे जे आहे त्यांनी स्वतःच्या अंगावरती जे आहे ते पेट्रोल टाकून जे आहे आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे.
जी जी
खरं तर त्याची तालीम आणि तालीममधील साहित्य चोरीला गेलेलं आहे.
जी
वारंवार त्यांनी अधिकाऱ्यांना निवेदन देखील दिले गेले होते आणि आज तो पालकमंत्री म्हणून चंद्रकांत पाटील यांची भेट घेण्यासाठी नियोजन भवनच्या बाहेर आला होता, परंतु त्याची भेट नाही झाल्यामुळे जो आहे त्यांनी असा आक्रमक पवित्रा घेत स्वतःला पेटवण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला होता आणि पोलिसांच्या सहकार्याने जो आहे तो प्रयत्न आता आणून पडलेला आहे पोलिसांनी.
जी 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 अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी या संपूर्ण गोष्टीकडे एकदा आपण नजर टाकली तर या तरुणाला ताब्यात घेतलेलं सुद्धा दिसून आलंय, तर पुढची कारवाई कशी होणार आहे अनिकेत?
आता सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये त्याला नेण्यात आलेला आहे आणि पुढची जी कारवाई आहे ते पोलीस करणार आहेत. कारवाई.
जी जी अधिक अपडेट अनिकेत तुमच्याकडनं घेत राहू. मात्र सोलापुरातली ही धक्कादायक बातमी समोर येते. चंद्रकांत पाटील यांनी वेळ न दिल्यामुळे एका तरुणानं आक्रमक पवित्रा घेतलाय, स्वतःला पेटवून देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र प्रसंग अवधान राखून पोलीस तिथे दाखल झाले आणि त्यांनी हा अनिष्ट प्रकार होण्यापासून वाचवलाय. आपलं या गोष्टीकडे आणि या बातमीकडे आपलं लक्ष असणार आहे. तर अनिकेत, या संपूर्ण गोष्टीकडे ज्या त्या तरुणाच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी चंद्रकांत पाटलांची काही भूमिका आहे का किंवा त्यांच्याकडनं काही उत्तर आलंय का?
चंद्रकांत पाटील हे आता कृषी प्रदर्शन आहे सोलापुरातील भव्य मोठं, याच्या उद्घाटनाला गेलेले आहेत आणि आता त्या ठिकाणी आता ते काय बोलतील याकडे त्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण जो तरुण आहे त्याला आता पोलिसांनी जे आहे ते अटक केलेलं आहे आणि त्याला सदर बाजार पोलीस स्टेशन जे आहे सोलापूर शहरातील त्या ठिकाणी घेऊन देण्यात आलेलं आहे.
बर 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 पुढील कारवाईबाबत काही अधिकृत तपशील हाती आलाय का अनिकेत?
अद्याप तर कारवाईबद्दल तपशील आलेला नाही आहे, परंतु त्या तरुणाला जे आहे ते पोलिसांनी जो पेटून घेत होता त्यावेळेसच त्याला अटक केलेला आहे.
बर, तर नक्कीच सोलापुरामध्ये आमच्याबरोबर तुम्ही असेच जोडलेला अनिकेत, अधिक अधिक अपडेट तुमच्याकडनं घ्यायची आहे. मात्र सोलापुरातली ही खरंच धक्कादायक अशी बातमी समोर येते, ती म्हणजे तरुणानं स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. चंद्रकांत पाटील यांनी वेळ न दिल्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडल्याची माहिती समोर येते. त्याच्या मागण्या ज्या आहेत ते चंद्रकांत पाटील आता मान्य करणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. चंद्रकांत पाटील यांची काय भूमिका असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र सध्या तरी या तरुणाला ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. आपण ही दृश्य पाहतोय. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सुजित यांच्याकडून. सुजित, सोलापुरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. तरुणानं स्वतःला पेटवून देण्याचा प्रयत्न केला आणि आता पोलिसांनी त्याला ताब्यातही घेतलंय. काय अधिकची अपडेट?
सातत्यानं त्या युवकांना अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती, परंतु तक्रार करून सुद्धा दखल न घेतल्यामुळं हा युवक या पातळीला गेलेला आहे.
बर बर
मुळातच पश्चिम महाराष्ट्रामध्ये तालीम हा युवकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे, युवकांच्या अभिमानाचा स्वाभिमानाचा प्रश्न असतो.
जी
अशा सगळ्या काळामध्ये त्यांनी जर ती तक्रार केली होती तर ती मनावर घ्यायला हवी होती, परंतु त्या सगळ्या वेळी आपली तक्रार न ऐकून घेतल्यामुळं या युवकानं हे पाऊल उचललं आणि त्याच्यामुळे हा आत्मदहनाचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
जी नक्कीच.
गार्गी.